जेजुरीच्या खंडेराया जागराला या या.
नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. चला तर बघूयात आपल्या आजच्या ठळक घडामोडी.
महाराष्ट्रातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र असलेल्या जेजुरीच्या खंडोबाच्या मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी खंडोबा अर्थात मल्हारी देवाचे नवरात्र म्हणजेच चंपाषष्ठी. दरवर्षीप्रमाणे चंपाषष्ठी महोत्सव 2025चे आयोजन शिवशाही फाउंडेशन ठाणेचे डॉक्टर गौरव घोडे यांनी केले होते. यावेळी बानू आणि खंडोबा यांच्या विवाह प्रसंगाचे नाट्यरूपांतर दाखवण्यात आले. त्यानंतर शाहीर श्रीकांत रेणके यांच्या ग्रुपने सादर केलेल्या जागर गोंधळाच्या कार्यक्रमाने वातावरण भक्तिमय झाले. या भव्य कार्यक्रमात महाप्रसादाचा लाभ घेऊन भाविक तृप्त झाले. या प्रसंगी अभिनेता देवदत्त नागरे, JP Temgire, Pappu Sheth Lokhande आदी मान्यवर उपस्थित होते.
मी काही दिवसापूर्वी आदमापूरला जाऊन आलो. माझी एकच इच्छा असते, परमेश्वराच्या इथे जाताना कुठला वशिला नसावा. VIP दर्शन वगैरे हे असतं, मी ते शक्यतो टाळतो, मी जातच नाही त्या तिकडे. कारण आपण वशिल्याने गेलो तर आपण मूर्तीपर्यंत जाऊ शकतो, पण आपण जर त्या रांगेमधनं गेलो तर आपण परमेश्वरापर्यंत जाऊ शकतो. कारण काय माहीत, त्या आदमापूरला 3 तास त्या रांगेमध्ये होतो. बाळूमामा कुठल्या रूपात येऊन मला भेटून गेले असतील मला लक्षात नाही आलं. श्री खंडेराय कधी मला भंडारा लावून गेले असतील मला कळलं नव्हतं. म्हणून म्हणतो की परमेश्वर हा आपल्यामध्येच असतो, तो कुठल्या रूपात उभा राहील काहीच सांगता येत नाही. पण तुमच्या इथे तर साक्षात आमचे महाराज या इथे आहेत, तुम्हाला परमेश्वर शोधायची गरजच नाही, परमेश्वर साक्षात इथे उभा आहे. येळकोट येळकोट. महाराज, तुमचे आशीर्वाद आम्हा सर्वांना मिळो ही श्री खंडेराय चरणी प्रार्थना आहे. आणि माझ्या हे माझं कुटुंब आहे. मी कधीच माझं फॅन फॉलोईंग म्हणत नाही, कधीच मी फॉलोअर्स म्हणत नाही, मी माझं कुटुंब म्हणतो. कारण प्रत्येक कुटुंब त्यांच्या कुटुंबातल्या एका व्यक्तीला नेहमी डोक्यावर घेऊन त्याला पुढे पुढे करत असतात. तो मला माझं भाग्य आहे ते. माझ्या ह्या कुटुंबाला कुठली विवंचना न होवो, माझं हे कुटुंब सतत सुखी राहो. कारण प्रत्येकाच्या मनात काही ना काहीतरी विवंचना असते, काही आस्था असते. ती विवंचना दूर करावी आणि ती आस्था आपण पूर्ण कराव्यात हे श्री खंडेराय चरणी आपण सांगावं हे मला वाटतं.
नारायण.
मुनिवर, आपण येण्याचं निश्चित काही प्रयोजन असेल.
प्रयोजन काय, आपल्या दर्शनाची आस होती फक्त.
फक्त?
नारायण नारायण. आपण सर्व ज्ञानी आहात, सर्व शक्तिमान आहात. तुमच्या लीला आम्हा पामरांना कधी उमगाव्यात भोलेनाथ?
म्हणजे?
इकडे म्हाळसा देवी सोबत तुम्ही आहात म्हणून त्या निश्चिंत आहेत, आणि तिकडे तुमची एक भक्त तुमच्या विरहात झुरतीये बघा. नारायण नारायण.
देवी पार्वतीनं हिला वचन दिलं होतं, कृतयुगात मल्हारी मार्तंड अवतारात ही आमची अर्धांगिनी असेल.
तेच वचन पूर्णत्वास जावे हाच लोकीचा मानस आहे. नारायण नारायण.
<laughs> नियतीनं इथे आता कूस बदलायचं ठरवलं होतं.
देवा, आज हे काय सारीपाट?
सारं काही विधिलिखित असतं.
म्हणजे स्वामी?
आपण हा सारीपाटाचा डाव खेळायचा आणि जो हरेल त्यानं एक तपाचा अज्ञातवास स्वीकारायचा.
काय?
होय, आपणा दोघांपैकी कुण्या एकाला विरहाचं दुःख अटळ आहे.
सकल सृष्टीचे निर्माता, करता करविता तर आपण आहात स्वामी.
सारीपाटाच्या खेळात भगवान मल्हारी मार्तंड जाणून बुजून हरले. म्हाळसा देवीच्या हे लक्षात येताच त्यांनी देवांना तुम्ही एक तप वार्धक्यात राहाल असा शाप दिला. म्हाळसा देवीच्या या शापासह भगवान मार्तंड जेजुरी गडाहून अंतर्धान पावले.
डॉक्टर इबू अब्दुल्ला अमराती राजा हे इस्कॉन या ठिकाणी आले होते, परंतु तिथे खूपच सेवकांनी बरेचसे प्रश्न आणि त्यात खूप वेळ गेला. त्याच्यामध्ये त्यांना थोडासा इकडे यायला ट्रॅफिकमध्ये जमलं नाही आणि त्यांचा फ्लाईट असल्यामुळे ते वेळेत मुंबईत पोचू शकत नाही. त्यामुळं त्यांनी मला वाटवलं की मी माझ्यातर्फे तुम्ही जाऊन सर्वांना कन्व्हिन्स करा की थोडासा माझ्याकडं एक वेळ कमी असल्यामुळं आणि मला ती इस्कॉनला वेळ गेल्यामुळं मला डायरेक्ट दुबईला जावं लागलं. त्यामुळे ते आता मुंबईला अर्जंटमध्ये मुंबई या ठिकाणी एअरपोर्टला गेलेले आहेत. त्यामुळं त्यांनी मला सांगितलं की तुम्ही जाऊन सर्व पब्लिकला माझ्यातर्फे कन्व्हिन्स करा की सॉरी आणि माझा थोडासा प्रॉब्लेम झाल्यामुळं आणि इस्कॉनला वेळ गेल्यामुळं मला येण्यास जमत नाही, तरी कृपा करून मला दिलगिरी व्यक्त करतो आणि सर्वांना ह्या कार्यक्रमाच्या शुभेच्छा, चंपाषष्ठीच्या कार्यक्रमाबद्दल त्यांना खूप इच्छा होती.
चंपाषष्ठीचं काय वाटतं?
हे त्यांना ते खंडोबा खंडोबा काय असतं हे त्यांना बघायचं होतं ऑलरेडी, परंतु इस्कॉनमध्ये खूपच वेळ गेला, खूप गर्दी असल्यामुळं आणि तिथे जास्त वेळ घेतल्यामुळं आणि ट्रॅफिकमुळे त्यांना येता आलं नाही. त्यामुळं त्यांना फ्लाईट असल्यामुळे ते अर्जंट गेले. त्याबद्दल त्यांनी मला पाठवलं, त्याबद्दल मी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो आणि सर्वांना चंपाषष्ठीच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय
म्हटलं तर श्री खंडेरायांचं जे काही वास्तव्य इथे ते प्रस्थापित झाले तो म्हणजे चंपाषष्ठी. आपण हे षडरात्र अक्षरशः खूप आनंदात आणि भंडारमय असतं. गेली 12 वर्ष मी श्री खंडेरायांची सेवा करतोय, किंवा मी असं म्हणतो की श्री खंडेराय माझ्याकडनं ही सेवा घडवतायत, माझ्याकडनं ही सेवा करून घेत आहेत. काल सुद्धा मी श्री क्षेत्र जेजुरीमध्ये होतो आणि मला वाटलं की माझी चंपाषष्ठी मला मिळेल की नाही, पण उलट त्यांनी काल म्हणतात ना की दुधामध्ये साखर असं त्यांनी पंचमी आणि षष्ठी दोन्हीचा योग माझ्याकडनं त्यांनी करून घेतला. आणि आज कदाचित असं होतं की डॉक्टर साहेबांना गौरवजींना भेटणं होतं, सो त्याच्यामुळे त्यांनी हा योग घडवून आणला असं मला वाटतं. चंपाषष्ठी म्हटलं की पहिले मला माझ्यासमोर तो प्रसाद येतो, भाकरी आणि वांग येतं. आणि खरंच सांगतो की काल मला माझ्या भगिनीच्या इथे भाकरी आणि वांग मला खायला मिळालं. जेजुरीच्या ज्या नगराध्यक्ष आहेत अमृताताई, सो त्यांच्याच घरी मला तो महाप्रसाद मला मिळाला. मला निघायचं होतं पण मला जाता आलं नाही, कारण श्री खंडेरायांनी तो तसा मला आदेशच दिला होता आणि ते म्हणाले की आजचा दिवस जो आहे तो ह्या जनमानसासाठी मला द्यायला पाहिजे. म्हणूनच मी आज एक ठिकाणी पूजा करून आलो, एक ठिकाणी आरती झाली आणि आता मी डॉक्टर साहेबांकडे आलेलो आहे. डॉक्टर साहेबांचं सुद्धा मी बघितलं, त्यांचं कर्तृत्व खूप अलौकिक आहे. लोक कर्तृत्ववान असतात, पण त्या कर्तृत्वाला समजा अलौकिकतेची जोड असेल तर ते खऱ्या अर्थाने पारंपरिक होतं. आज मी खाली श्री खंडेरायांची मूर्ती बघितली आणि मी लगेच गौरवजींना सांगितलं की ही मूर्ती तुम्ही कशी घडवली, तर पाषाणामध्ये घडलेली आहे आणि जेजुरीमध्ये किंवा श्री क्षेत्र करे पठारावर जी श्री खंडेरायांची मूर्ती आहे तशीच मूर्ती मला या इथे जाणवली. तसेच जे व्हायब्रेशन आहे तेच मला या इथे जाणवले.
हा खंडोरायाची भूमिका केली आणि तुम्ही इथं आलेल त्याच वेळेला काय नेमका भावना तुमच्या?
मी एवढं सांगतो तुम्हाला की मी ह्याच्यामध्ये काही केलं नाहीये. मी नेहमीच सांगतो की कदाचित श्री खंडेरायांनी आम्हाला काही बुद्धी दिली, त्यांचं चरित्र कुठेतरी अजून पुढे जायला पाहिजे, त्यांचे चरित्र सर्वदूर व्हायला पाहिजे. ते कदाचित कुठेतरी लोप पावत असेल, कारण कदाचित डॉक्टर साहेबांची किंवा माझी पिढी कदाचित शेवटची पिढी असू शकत असेल, ठरू शकत होती.
कारण पुढच्या पिढीला कळणार कसं आहे? आपण प्रयत्न करतो 100 लोकांमधनं 10 लोकांपर्यंत पोहोचवतो, 10 लोकांपर्यंत 2 लोकांपर्यंत जातात. देवाश्री खंडेरायांनी कदाचित ती बुद्धी आम्हाला दिली आणि त्यांनी ती ताकद दिली. कारण बऱ्याच असं व्हायचं की डे नाईट शूट असायचं, चेहरा सुजलेला असायचा, डोळे सुजलेले असायचे, कारण झोप नसायची. पण जेव्हा त्या स्क्रीनवर बघितलं जायचं तेव्हा ते तेज श्री खंडेरायाचं किंवा म्हाळसाईचं किंवा बाणाईचं तसंच्या तसं असायचं. म्हणून हे त्यांची ही सगळी जी काही जी आपण त्याला कलाकृती म्हणतो, पण मी तर म्हणेन ही त्यांची कृती आहे. आम्ही फक्त एक नाममात्र त्या ठिकाणी आहोत. सो म्हणून म्हणतो की जेव्हापासून जय मल्हार होऊ घातलं तेव्हापासून एकच ध्यास होता, मनात येईल तेव्हा जेजुरीला जायचो. मग रात्र असो काही असो, पॅकअप 11 वाजता 12 वाजता झाला की पहिले जेजुरी गाठायची, तिकडनं डायरेक्ट सेटवर यायचं. कारण तो जो भंडारा अंगाला लागलेला असायचा तो भंडारा त्या आमच्या सेटच्या भूमीमध्ये, ती आमचा सेट म्हणजे सुद्धा प्रति जेजुरी झालं होतं, तिथे तो भंडारा पडावा आणि तिकडनं माझ्या या तमाम महाराष्ट्रापर्यंत पोहोचावा.
तुम्ही
माझं नाव डॉक्टर गौरव घोडे, शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना महाराष्ट्र राज्य प्रमुख, श्री स्वामी मल्हारी प्रतिष्ठान अध्यक्ष. आज असा आगळा वेगळा असा चंपचा सोहळा वाटतो आहे की असं जेणेकरून आता आमच्या पर्वती दर्शनमध्ये की जणू काही अशी जेजुरी उतरलेली आहे, जे सगळीकडे असे भंडाऱ्याची उधळण, सगळ्या भक्तांच्या कपाळाला भंडारा, असं वाटतं की जेजुरी इथे साक्षात खंडेराया आलेल्या आहेत आणि साक्षात अशी जेजुरी उतरलेली आहे. आणि सगळे आता खंडोबाचा जिवंत देखावा, साक्षात असं खंडेराया असे कार्यक्रम वगैरे असं पाहून, जिवंत देखावा पाहून, आणि श्री देवदत्त नागे मराठी अभिनेते, महानेते अभिनेते, ते त्यांची उपस्थिती इथे लाभलेली आहे. त्यांनी महाआरती करून सगळ्यांना शुभेच्छा चंपाषष्ठी दिलेल्या आहेत.
किती वर्ष आपला आहे कसा?
हे आता वर्ष याचं म्हणजे असं टाईम आमच्या वडिलोपार्जीपासून आजोबापासून हे सगळं चाललेलं आहे. म्हणजे ही आमची तिसरी पिढी खंडोबाची सेवा करते.
चंपाषष्ठी काय शुभेच्छा आणि काय लोकांना वाटतं कसं वाटतं?
चंपाषष्ठी सगळ्या भक्तांना एक शुभेच्छा देतो की म्हणजे एक अशी प्रार्थना करतो, शुभेच्छा देण्यापेक्षा एक प्रार्थना करतो की खंडेराया हे सगळ्यांचे कुलदैवत आहे, आराध्य दैवत आहे, की त्यांनी खंडेरायाने जसा पिवळा भंडारा आहे तर सगळ्या भक्तांचं पिवळं सोनंच करावं. हेच प्रार्थना करू की जे गोरगरीब भक्त आहे भंडाऱ्यासारख्या पिवळं सोनं त्यांच्या सगळ्या संसाराचं सगळ्या परिस्थितीचं सगळं सोनं करावं.
कार्यक्रमाला महिलांचा सगळा रिस्पॉन्स कसा आहे?
एकदम चांगला आहे, एकदम त्यांना खूप असं सुंदरसं असं जेजुरीसारखं इथे जो फील म्हणतायत, जो असा एक अनुभव, असं तो अनुभव येत होता खंडेरायाचा.
जेजुरीच्या खंडेराया जागराला या या.
वाईचा तू गणराया जागराला या या. पसरणीच्या भैरी देवा जागराला या या. जेजुरी गडा वाज चौगडा वाज चौगडा, पुन धरती ही पलीकड, गड जेजुरी अलीकड. रूप दावून बाजू गेली, स्वारी देवाची येडी झाली. भानुबाईचं याड लागलं, मल्हारी देव मल्हारी हा. विसरून गेलाय कुण्या गावाला भंडारी देव मल्हारी. येळकोट येळकोट बोलती हो, नित काय भंडारा उधळी ती. 9 लाख पायरी गडाला हो, चिरा जोडीला खडकाला. मल्हारी मार्तंड, हे मल्हारी मार्तंड, हे मल्हारी मार्तंड, हे मल्हारी मार्तंड.